आहो, आज संध्याकाळी आपल्याला महालक्ष्मीचं मखर बनवायचंय बरं. माझ्या बहिणीला आणि भावाला बोलून घेऊ का? थोडीशी मदत करू लागतात.
काय गरज आहे ग तुला? नको, सवय लागली माणसं गोळा करायची. मी आहे की, मी करू लागतो.
ओ, चला की आता.
हे चल, चला घ्या, मखर बनवायचं आज आपल्याला. गुंजन, जरा कातर घेऊन ये बरं.
अहो, तिकडेच ठेवली असेल ना, बघा ना त्या ड्रावर मध्ये. मी घेऊन फिरायला की काय? सोडा तुम्ही, सोडा, सारखं तिकडे, मी करते माझं मला.
ऐक ना, एक कप चहा टाकतेस का? जरा साखर कमी झाली का चहामध्ये?
प्या गुन्हा आता. उग साखर कमी झाली, हे कमी झालं, ते कमी झालं, कुठं प्रकार लावून देता.
तुम्ही बायका नाही सणासुदीला चिडचिड लय करता बघ.
अहो, ते तिथे लावायचं नाही.
अगं, इथं लावायचं नाही, ते तिथं लावायचं नाही. मी केलं तुला काहीच पटत नाही हा.
आता दिसायला तरी थोडं छान दिसावं लागेल. कुठेही काय लावायला तुम्ही?
लाव बाई, तूच लाव.
एक तर उलटे काम करायला लावायला. डेकोरेशन म्हणलं की 100% भांडण होणारच. आणि शेवटी काय तर तूच कर बाई सगळं, मला काही सांगू नको असं म्हणायचं आणि पळून जायचं.